हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? आपली तर तानभूकच हरली बघा, सकाळपासून भाकर नाही, तुकडा नाही, काय नाही. आईच्या ऑपरेशन आज आहे म्हणल्यानंतर अचानकच मित्रांनो समधी झालं या ऑपरेशनची तयारी. तर भरपूर अशी पळापळ झाली बघा, काय सांगायचं तुम्हाला का अजून जागा आहे आम्ही तर. दाजी तिथं आहे तर पिंकी इथं आहे. बसलोय वाट बघत कवाशी ऑपरेशन होईल कवाशी नाही म्हणून बसलोय मित्रांनो. आता डोळ्यान रात काढायची आपल्याला. होतो बाहेर, तिथनं बाहेर आलो जरा इकडं, म्हणलं यावं बाहेर, काय इकडं तिकडं बघून व्हिडिओ बी काढावा लागतोय आपल्याला, काय सांगायचं. हे बी आले बाळांना झोपू घालून, पोरांना झोपू घातलं मायरोला.
योगिता ताईला बसवलंय भावा बहिणींनो.
मग काय लेकरं बाळ आहे ते तिथं वर.
त्यात माझं मला भावा बहिणींनो काय सांगायचं, लय डोक्याला ताप आहे मला पण. हो का असं वट सुजलाय
ती हे असेल काय तिचा अंगच खाजावतंय, गांधी गांधीच येते त्या बघा.
वरचा वट काय व्हायला लागलं, गांधी येते त्या नुसते आग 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 होते.
आणि माझं ते माझं ते फंगल इन्फेक्शन, काय करायचं.
ममताला सुद्धा तसंच झालंय का.
जीनच्या पॅन्टी इथं गोळे तसे नाही ना घेता येत आपल्याला. फंगल इन्फेक्शनचं तर काय मित्रांनो बरं का, टूप लावली का नाही जातं या, आणि टूप लावलं की जातं आणि परत त्याला ते उमालतं या. तर हो का मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला, पळापळ कशी पिंकी पळापळ झाली माझी.
पळापळ म्हणजे वेळ साधी पळापळ आहे. ऑपरेशनला घेतलंय भावा बहिणीनं.
दाजींना काय वार्ड माहिती नाही तर, आणि मला माहिती आहे तर तर काय सांगायचं, एक आणायचं असतं वर एक डॉक्टरची काय ऑपरेशनला घेतलेले ते आणायला, आणि मेडिसन तर म्हणचाल तर पोरगं वटलंय मित्रांनो. फोन आलता योगिताचा, तर पिंकी आलती खाली, म्हणल्या म्हणलं चल तुला येतो सोडून तिथं.
मी मग एकटीच लिफ्टनं आले,
कशाला त्या लिफ्टमध्ये बसायचं आणि काय लिफ्ट आणि टिप, तिथं जेव्हा जन्माची झाली लिफ्ट टिप होय भावा बहिणीनं.
लवकर बसतो.
काय सांगायचं तुम्हाला, इतकी पळापळी झाली. मेडिसन तर ती तुम्ही तर बघितला दुपारचा व्हिडिओ, दुपारच्या व्हिडिओमध्ये मेडिसन किती होतं, एक बॉक्स, एक बॉक्स होता नं म्हणल्यानंतर मित्रांनो अजून किती बॉक्स झाले हो का, पिंकीलाच विचारा किती बॉक्स झाले पिंकी.
तीन चार झाले की.
तिथं काय आपल्याला व्हिडिओ व्हिडिओ काय काढता येत नव्हता ऑपरेशनच्या, तिथं बाहेरच मी बसलो होतो.
हम्म आयुष्याचा रूम आहे ना ते, त्यामुळे तिथं व्हिडिओ काढू देत नाही
हम्म
थांबावं लागतंय.
डॉक्टरांनी तिथनं फोन केला, तिथनं फोन केला असा डॉक्टरांनी की मेडिसिन परत त्याला लागतंय म्हणल्यानंतर परत एक बॉक्स भरून न्याला. आणि तिथं अजून परत त्याला रक्ताचं रक्ताच्या दोन बॅगा नेलेल्या आहेत मित्रांनो, कारण की कसं रक्त चढवावं लागतं म्हणलं डॉक्टर.
रक्त रक्त कमी पडलं पडू देत नाही की.
आणि एका तीन वाजता ऑपरेशनला नेल्या, दोनला, तीनला कुठलं दोनला, दोनला शिफ्ट केलेलं मित्रांनो. तर काय सांगायचं तुम्हाला, तिथं बसून बसून कटाळा आला ना. आम्ही म्हणतोय ऑपरेशनला आईला नेलंय आणि आईला ऑपरेशन ऑपरेशनला म्हणलं नेलंय का काय, तर ऑपरेशन कुठलं काय कुठलं, हिथं एक आपला पाहुणा निघाला म्हणल्यानंतर परत त्याला गेलो त्यांच्याबरोबर आणि त्यांच्याबरोबर गेलो.
आता काय काय भाऊ बहीण आहे ती ती म्हणते ती तुम्ही दुसरं बोलतच नाही, काय चाललंय ते. आता ती जे चाललंय तेच सांगतोय की भाऊ, दुसरं काय सांगायचंय.
हम्म आणि मी तर तिथं एक मिनिट सुद्धा साथ सोडली नाही आईची बरं का. तर तिथं मित्रांनो असा विषय झाला की तिथं आई एकटीच, आणि मग आई लागली बेहला म्हणल्यानंतर मी गेलो योगिता ताई, मी गेल्यानंतर परत योगिता लावले बाहेर, जा म्हणलं तू बाहेर, तुम्ही एकतर म्हणलं रडताय आणि रडताय ते पेशंट अजून नीट व्हायचं ते अजून खचायचं म्हणलं, त्याच्यामुळं तिथनं लावले बघा.
योगिता ताई रडत्यात भाऊ बहिणीनं, मग त्यांना काय केलं त्यांच्यापासून साईडला, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपल्याला आत्याला बरं करायचं आहे त्यांना, म्हणजे आता ह्या रडत बसल्या आत्या काय म्हणते मला जास्त दुखणं आहे का काय, त्यामुळं पेशंट घाबरल म्हणून योगिता ताईला म्हणतोय आम्ही त्यांच्यापासून साईडला.
मग काय तर
कसं आता वाईट वाटतंय, कोणाला वाईट वाटत नाही, समजायला वाईट वाटतंय. आता एवढी धावपळ कशासाठी चालली, त्यांनी बरं व्हावं हो म्हणूनच
धावपळ चालली. मग रडलं पडलं की मग मित्रांनो हसून खेळून राहायचं असतं, कारण की आपलं पेशंट हसून खेळून राहिलं म्हणजे कसं आहे त्याला बी आधार वाटतो.
पेशंट पुढं तर हसलंच पाहिजे.
इतकं जाऊन आत तर मी समजवून आलो तिला, आणि एक सलाईनची बाटली संपू दिली, दुसरी दीड अर्धी संपू दिली, एवढं केलं बघा भाऊ बहिणीनं. तिथनं परत त्याला आईची आणि माझी कशी गाठ पडली नाही की मला लावलं पुस्तक घेऊन ते बाहेर, त्यांनी लिहून चिठ्ठी दिल्यानंतर आणि त्यांनी ऑपरेशन थिएटरला आयला नेले.
तवर त्यांनी ऑपरेशन थिएटर
मग शेवट तिथं तर मला गाठच पडली नाही, आणि तरी मी तिथं बाहेरच होतो. समजे त्यांची कापडं ही चेंज करायची चालू होती म्हणल्यानंतर मित्रांनो. आणि परत त्या रक्ताचं अजून तर काय ब्लडचं होतं ना, ती परत त्याला अजून घाई गडबड, ती एक न त्यांना प्रिंट मारा येत नव्हती आणि त्याच्यात घोटाळलं होतं. ते घोटाळलं होतं म्हणल्यानंतर आता काय करायचं काय करायचं, परत त्याला पिंकी खाली आल्यावर मग पिंकीला तिथं लावलं, मी परत मेडिसन आणाय गेलो. तर तिथं पोच केल्या ती रक्ताच्या, मग उद्या सकाळ ते पावतीचं बघू म्हणलं, कारण की इमर्जन्सी जे लागणार होतं ती तर म्हणलं आपलं
इमर्जन्सी रगात बिगर पावतीच नेलं ना, म्हणजे तिकडल्या तिकडच गेलं भाऊ बहिणी रक्त पोहोचवलं तिथं त्यांनी.
हो मग काय मग.
तर आता मित्रांनो एका आपण तीन वाजता नेलेलं, तर आईला शिफ्ट किती वाजता केलं, डॉक्टरला उशीर झाला, डॉक्टर पण लांबून यायचं होतं म्हणल्यानंतर कसं आहे शेत काय ह्यांचं चालत नव्हतं इथल्या डॉक्टरांचं म्हणल्यानंतर ती डॉक्टर जी बो बोलावलं होतं त्यांनी मेन स्पेशलिस्ट, तर ते डॉक्टर त्यांना उशीर झाला.
त्यांना उशीर झाला वाटतंय.
मग त्यांचं ब्रेकअप ब्रेकअप व्हायला, कारण की उशीर लागणार आहे ऑपरेशनला म्हणल्यानंतर समजा त्यांचं ही करून
आणि काही गडबड अशा टायमिंगला त्यांना सुद्धा काही गडबड करून जमत नाही, कारण की पेशंटचं नाजूक भागाचं ऑपरेशन करायचंय त्यांना.
हां हां नाजूक नाजूक. मग त्यांनी पण आपल्याला समजून काही गोष्टी सांगल्या, ते काय मी आता तुम्हाला सांगणार नाही गोष्टी मित्रांनो, कारण की ते
सांगितले ते गेले मग आम्ही योगिताताईंनी मी सांगितलं.
सांगितल्या का कसं आहे ते जर मित्रांनो म्हणजे पेशंटला जर कळलं का नाही तर ते अजून मग खचलं जातं, त्याच्यामुळं ती सांगायच्या नाही त्या गोष्टी.
हो. खचणार.
कारण की आईला सुद्धा मी सांगितलं नाही की एवढं म्हणजे काय आणि कसं काय ते, तरी मला ती विचारत होती, खोलवून विचारत होती, तरी मी तिला सांगितलं नाही. म्हणलं थोडेसे म्हणलं नस आहे ती नस अशी साईडला काढायची. मग कसं आहे समजा प्रत्यक्षात सांगितल्यानंतर तर मग मित्रांनो कसं होतं या
पेशंटच घाबरणार.
हम्म, ते आहे एक तर आमची बेकडी आणि ते अजून ती म्हणजे नाजूक जागेचं ऑपरेशन आहे ना, त्याच्यामुळं मग
आणि त्या गोष्टी त्यात भाऊ बहिणी त्या गोष्टी जर नसता आपण लवकर लक्ष दिलं तर तुम्हाला सांगते ती लय पुढं घातक ठरत होतं ठरत होतं. त्यामुळं आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी
आणि ती कसं आहे आपल्याला ती आता बोलून पण दावायचं नाही आपल्याला, आपला आता चांगला आपण विचार करायचं, ती मागलं मागं आता सोडून द्यायचं, इथून पुढं चांगला विचार करत राहायचं.
ते डोळ्यासमोर आणलं आपल्याला. हा.
कारण की आई शंभर टक्के खणखणीत स्वामींच्या स्वामी तर हा साक्षातच आहे तर पाठीशी, तर आई सुखरूपपणे होणार आहे, नीटनेटके होणार आहे, एवढा फक्त ध्येय धरायचा मित्रांनो.
ओके.
आणि तिला पण आपलं कसं आहे, तिला पण काय सांगायचं नाही किंवा काय नाही, तिला काय दिसत नाही किंवा काय नाही, दिसणार आहे का दिसायची गोष्ट नाही, ती केसात लपून जाणार आहे.
हम्म.
ती प्रत्येक वेळेस हाताची जखम बघतो तशी ती डोक्याची जखम बघता येणार नाही, ती केसात लपून जाणार आहे. त्याच्यामुळं कारण की आपण समजुतीनंच आपलं काम करायचं मित्रांनो. आणि अख्खी डोळ्यानं रात काढायची या, कारण की तिथं I C U रूममध्ये मी चक्र हाणणार आहे, ह्यांना समध्यांना म्हणलंय झोपा दाजीन मीच तिथं थांबणार आहे.
नाही झोप लाग झोप लागते
आणि तुम्हाला खरं सांगतो, सकाळपासून एक अन्नाचा कण नाही माझ्या पोटात,
नाही खाल्लं भाऊ बहिणीने कुणीच नाही.
नुसतं पाणी पितोय.
तुम्हाला सांगते योगिताताईंनी मला बळबळ खायला लावलं होतं, तर बळबळ जेवलो भाऊ बहिणींना आम्ही चपाती खाल्ली.
तर मित्रांनो फोन येतो या, एकच मिनिट, डॉक्टरांचा आहे का काय. तर मित्रांनो म्हणजे त्या क्लॉजिलिटीतनं फोन आलता खालनं, कारण की ती ब्लड जे आहे त्याचे रिसिट काय त्यांना निघलेलं नाही म्हणल्यानंतर ती पावती जिथं आहे तिथं नेऊन द्यायची आहे. त्यानंतर ती सकाळीच काम होईल, कारण की तिथं आता फोन आलता ती द्यायचा, कारण की आईचं पण ऑपरेशन तिथं चालू आहे. आणि सा साधारणपणे कंप्लीट मी आईला सात वाजता ते समजा म्हणजे डॉक्टरांनी आतमध्ये घेतलं होतं, तर सात वाजल्यापासून घेतलं होतं म्हणल्यानंतर आता वाजल्या साडे साडे अकरा झालेले आहे.
आता बारा साडे अकरा वाजून गेले, पावणे बारा वाजले.
तर तेच की झालं, मग किती तास झालं बघा, साडे अकरा धरा थोडक्यात, पावणे बारा म्हणजे बारा धरा.
सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा, सहा तास ऑपरेशन चालू आहे मित्रांनो. तरी अजून राहिलेलं आहे ऑपरेशन, म्हणजे चालूच आहे ऑपरेशन. म्हणजे किती नाजूक जाग्याचं ऑपरेशन असेल बघा. तर त्याच्यामुळं कसं आहे, आणि ती म्हणजे डॉक्टर म्हणजे मलाच बोलावतात, कारण की आपण लेडीजला काय ते सांगत नाही, ते भेतेने हे करतेने म्हणून. आणि इथं तर कसलं कसलं प्रसंग होते ते तरी मी ह्यांना कोणालाच काय बोलायला बोलल्यावर तर मग ह्यांचं तर काय खरंच नाही.
गप बसा राव.
हम्म. जा आपलं बाळाकडं, मला जायचं आहे तिकडं. तर मित्रांनो काय आहे, मला पण आहे गडबड. ती तिथनं पावती घेऊन परत दुसरा रूम, कारण की भरपूर लांब अशी आहे ती, जवळ पण नाही ती, भरपूर भरपूर असं लांब आहे ती. तर तिकडं जायचं.
मी जिथं मगाशी बसली होती ना, तिथं पावती घ्यायची आहे.
हां, तिथनं पावती घे.
आणि पहिलं को- जे जिथं तुम्ही ब्लड हे केलं ना बुक, तिथं जायचं.
हां,
त्यांना नंबर विचारा किती नंबरला जायचं.
ते नंबर आहे माझ्या ध्यानात. मी फिरलोय अख्खा दवाखाना, त्याच्यामुळं तर पटापटा गावतोय, नाही तर नुसतं हिंडत बसलो असतो.
योगिता ताईला आणि त्यांच्या मालकाला तर काहीच गावत नाही भावा बहिणींना. ती गेले म्हणजे तिकडे झोपते ते.
कशाचं काय ते मला सोडाकते ते या साधं लघवीला सुद्धा मला जाऊ दे ना. ते काय सांगायचं यांचं, फोनवर फोन आहे ते. आणि ते डॉक्टरांनी मला तिकडं लावलाय डॉक्टरांचा फोन आणि ह्या दोघींचा इकडं फोन.
हम्म.
काय सांगायचं आईच्या मोबाईलवरनं आणि योगिताच्या मोबाईलवरनं, म्हणजे इथनं हलायच मला चान्स नाही मित्रांनो. तर चला, ते आपल्याला कागद द्यायचा आहे. भेटू सकाळच्या व्हिडिओमध्ये.